नमस्कार मंडळी, तर मला आज कैरी मस्तपैकी अशा भेटलेल्या मामीने आणून दिलेल्या आहेत छानपैकी. तर आता मी ह्या कैरीचं मस्तपैकी असं गोड लोणचं करणार आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी कैरी चांगली स्वच्छ धुवून घेतले. आता मी कैरी ना बारीक कट करून घेते, तर मी चांगल्या आडाळावरच कट करून घेते. तर ही कैरी ना जर अशी पिवळी आहे तरी पण ही खूप आंबट आहे. तर ह्याचं लोणचं नाही नाही म्हणून 10 दिवस टिकू शकतं चांगलं बऱ्यापैकी. त्याला व्यवस्थित चांगलं शिजवलं पाहिजे, त्याचा गर जो असतो ना तो सगळा त्या मसाल्यामध्ये चांगला उतरला पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. तर आता मी गॅसवर टोप ठेवला, याच्यामध्ये 3-4 चमचे किंवा 4-5 चमचे तेल घालायचं आहे. 1 चमचा मोहरी घालायची तेल गरम झाल्यावर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मेन म्हणजे बडीशेप. तर बडीशेपनी ना खूप छान टेस्ट येते गोड लोणच्याला. तर मी आता त्याच्यात बडीशेप घातली आहे आणि जराशी व्यवस्थित भाजून द्यायची. आता चांगली परतली गेली आहे बघा मस्त. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ, ह्या तेलामध्येच गूळ घालायचं. तर तुम्हाला मी दाखवते बघा. तर हे गूळ मी घेतलेलं आहे चांगलं असं 2 वाटीभर मी असं गूळ घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलो गूळ पकडा. आणि हे चांगलं आता आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे थोडासा मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता चांगलं असं हे करून, म्हणजे नाही तर खाली शक्यता लागायची पण शक्यता असते, पण तेलामुळे करपत नाही, त्याच्यामुळे आपण चांगलं हे ढवळून घ्यायचं आणि हे थोडंसं वितळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता तुम्हाला मी दाखवते. तर असं आता मी हे सगळं गूळ चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना हळद घालायची आहे आणि काही मसाले घालायचे. तर मसाले मी जे घालणार आहे ना ते बेडकी मिरची घालणार आहे. तर बेडकी मिरची ही तिखट नसते पण कलरसाठी खूप छान आहे. तर चांगली मी 1.5-2 चमचे घालणार आहे, म्हणजे कलर एकदम अप्रतिम येतो. आणि जर असं लाल तिखट घालणार आहे म्हणजे थोडंसं तिखटसाठी म्हणून, तर तुम्हाला घालायचं तर घाला, लहान मुलं जर खात असेल तर नाही घातलं तरी चालेल लाल तिखट. बेडकी मिरची नक्की घाला, म्हणजे त्यांनी कलर खूप सुंदर येतो. तर असं बघा छानपैकी असा कलर आलेला आहे आणि असं चांगलं हे मेल्ट पण झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मी मेल्ट करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी मीठ घालायचं आहे. तर कुठलाही गोडाचा पदार्थ असला त्याच्यातनं थोडंसं मीठ घालायचं, खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये हे व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर आपल्याला कैरी घालायची आहेत सगळे जे कापून ठेवलेले आहे, तर खूप आंबट आहेत. आता हे मी सगळे घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही, ह्याला स्वतःच पाणी एवढं सुटतं. मग ह्याचा गर जो असतो ना तर त्या सगळ्या गुळामध्ये उतरतो आणि चांगलं आपल्याला कितपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे ना तो आपल्याला अंदाज पण कळेल. तर आता हे बघा मस्तपैकी असं आता मी हा व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यामध्ये वेलची पावडर पण घालू शकता, खूप छान टेस्ट येते. आणि थोडंसं दालचिनी लवंग असं पण घालू शकता. याची पावडर करायची, सगळं भाजायचं तव्यावर आणि त्याला असं ठेचून घ्यायचं, छान टेस्ट येते. पण मी नाही घातलेलं याच्यामध्ये.
आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर, म्हणजे चांगलं त्याला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी, गुळामुळे कसं जरा थोडंसं पाणी सुटलं जातं, पण गूळ हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, तरी पण फक्त मी 1च चमचा साखर घातलेली आहे. तर बघा आत्ताच एवढं हे त्याला पाणी सुटायला लागलं, अजून त्याला तरी थोडा वेळ लागतो, 10 मिनटं 15 मिनटं असं वेळ लागतोच हा. तर आता एवढं हे बरोबर आहे, मस्त झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तर हे तुम्हाला लोणचं कसं वाटलं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे लोणचं जर तुम्हाला आवडलं असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.